स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्री काळेश्वरी शिक्षण संस्था संचलित New English School मांढरदेवच्या प्रांगणात आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते आणि या शुभचिंतन कार्यक्रमास मी आरंभ करते. ही सर्व शिदोरी घेऊन हळव्या अंतकरणाने व जड पावलांनी शाळेची वेस ओलांडण्याचा जीवनातील अविस्मरणीय क्षण म्हणजेच निरोप समारंभ. अर्थात तुमच्या हल्लीच्या डेकोरेटेड शब्दातच सांगायचे झाले तर सेंड ऑफ. आजचा दिवसही तसाच काहीसा आहे. थोडासा आनंदाचाही आहे आणि थोडासा भावनिक होणारा आहे आणि डोळ्यात थोडीशी ओल आणणाराही आहे. आपल्याला माहीत आहे की अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीप म्हणजे ज्ञान आणि या ज्ञानदीपाचे प्रतीक म्हणून दीप प्रज्वलनासाठी
गीत नया गाएंगे, प्रकाश हम फैलाएंगे, आगे बढ़ते जाएंगे, हर बाधा से टकराएंगे. गीत नया गाएंगे, प्रकाश हम फैलाएंगे, आगे बढ़ते जाएंगे, हर बाधा से टकराएंगे. जैसे खुशबू फूल की, भर दे एक नई उमंग, जैसे खुशबू फूल की, भर दे एक नई उमंग, वैसे ही छू लेंगे सबका मन. आपके चरणों में है नमन.
कार्यक्रमासाठी आज आपणाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित लाभलेले प्राध्यापक प्रशांत सुनील दत्त यादव सर.
स्वागतम, स्वागतम.
सर्वांना सप्रेम नमस्कार. आज इयत्ता 10वी शुभचिंतन कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक प्रशांत यादव सर.
आजचा हा क्षण आमच्यासाठी आनंद आणि दुःखाचा थोडा संगम आहे, कारण आज आम्ही आमच्या शाळेतील सर्वात ज्येष्ठ विद्यार्थ्यांना निरोप देत आहोत.
तसं तर याआधी मी खूप वेळा स्टेजवर बोलले, पण मात्र आज प्रत्येक शब्द उच्चारताना आवाज थरथरतोय माझा. आज आमचा आपल्या शाळेतील शेवटचा दिवस. ज्या ठिकाणी पहिलं पाऊल रडत टाकलं होतं, त्या ठिकाणाहून शेवटचं पाऊलही रडत बाहेर पडते. पहिल्या दिवशी शाळेत जायचं नाही म्हणून रडले होते आणि आज शाळेतून जायचं नाही म्हणून रडतीये.
खरं तर निरोप हा शब्दच खूप कठीण आहे, कारण इथल्या भिंती, तो बँच आणि ते क्रीडांगण आमच्या आठवणींचा एक भाग बनले आहे. 10वीच्या वर्षात आम्ही अभ्यासापेक्षा आठवणी जास्त जमा केल्या. कधी शिक्षकांचा ओरडा खाल्ला तर कधी त्यांच्याकडून कौतुकाची थाप मिळवली.
इयत्ता 10वी ही आयुष्याची महत्त्वाची पायरी मानली जाते, कारण इथं आपला माध्यमिक जो टप्पा आहे, हायस्कूलचं जे जीवन आहे, ते 10वी पास झाल्यानंतर इथं संपतंय आणि आपण कॉलेज जीवनामध्ये पदार्पण करणार आहोत.
आणि क्षमतांचा विकास केला पाहिजे. मला खात्री आहे की आपण इयत्ता 10वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन करून विद्यालयाची जी 100% निकालाची परंपरा आहे ती अबाधित राखाल.
आज 10वीचा शुभचिंतन कार्यक्रम दोन्ही अर्थानं महत्वाचा, यासाठी की आज वर्षभर आपण जे कष्ट केले, जे नियोजन केलं, आपल्याला मार्गदर्शन भेटलं, त्या सर्वाचा परिपाक. आणि आत्ताच काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की 6 वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही विद्यालयामध्ये आलो त्यावेळेस स्वागताचा कार्यक्रम झालेला होता आणि आज एका अर्थाने निरोपाचा कार्यक्रम. या दोन समारंभामधला जो काळ आहे तो काळ स्वप्न पाहण्याचा आहे, तो काळ नियोजन करण्याचा आहे, तो काळ जिद्द बाळगण्याचा आहे आणि तो काळ प्रयत्न करण्याचा आहे. आणि ह्या सर्व काळामध्ये आज निरोपाच्या क्षणी पाठीमागे भूतकाळात वळून पाहत असताना आपण जी स्वप्न पाहिली, जे आपण जिद्द पकडली, आपल्याला मार्क मिळावेत यासाठी आपण प्रयत्न केले, ते कदाचित पूर्ण झाले असतील किंवा अपूर्ण राहिले असतील, परंतु आपल्या घरातल्या आई वडिलांच्या नंतर मायेचा ओलावा देण्याचं काम आणि दुसरं कुटुंब उभं करण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या विद्यालयाने केलं. म्हणून आपल्या विद्यालयातील सर्व शिक्षकांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत.
या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख अतिथी लाभलेले प्रशांत यादव सर यांनी आपले बहुमूल्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांना शाळेच्या वतीनं त्यांचंही मनापासून आभार मानतो. त्या सर्व विद्यार्थ्यांचा पण आभार मानतो आणि अध्यक्ष परवानगीनं हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
भूल ना करे कभी, योग्य बने हम सभी, सपने हम करें साकार, खिल उठे ये जिंदगी.